परिमळ म्हणोनी चोळू नये फूल, खाऊ नये मूल आवडते. परिमळ म्हणोनी चोळू नये फूल, खाऊ नये मूल आवडते. मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदोनी नाद पाहू नये. मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदोनी नाद पाहू नये. कर्मफळ म्हणोनी इच्छू नये काम, तुका म्हणे वर्म दाऊ लोका. कर्मफळ म्हणोनी इच्छू नये काम, तुका म्हणे वर्म दाऊ लोका. मोतियाचे पाणी चाखू नये स्वाद, यंत्र भेदुनी नाद पाहू नये.